सर्वांना माझा जय महाराष्ट्र मंडळी. आज आपण पाहूयात की सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये सलग दहा वर्ष भाजपचा उमेदवार निवडून येत होता आणि यावेळी मात्र भाजपला सोलापूरमध्ये चांगलाच तडाखा बसलेला आहे. भाजपचे उमेदवार ram Satpute सपाटून आपटलेले आहेत. काँग्रेसचे उमेदवार praniti shinde या ठिकाणी निवडून आलेले आहेत. तर आज आपण पाहणार आहोत की काँग्रेस का निवडून आलं आणि भाजपला हार का पत्करावी लागली, याच्या आठ मुद्द्यात आपण विश्लेषण करणार आहोत. तत्पूर्वी आपण सोलापूर मतदारसंघाविषयी थोडीशी माहिती जाणून घेऊयात. एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला गणल्या गेलेल्या सोलापुरात काँग्रेस अंतर्गत गटबाजी, डळमळीत जनाधार आणि कमकुवत होत गेलेल्या पक्ष संघटनेचा लाभ घेत भाजपने सोलापूरचा किल्ला काबीज करण्यात यश मिळवलेले होते. मंडळी, आपण पाहू नेमकं यांच्या अगोदर सोलापूरमध्ये कोण कोण खासदार होते. एकोणीसशे शहाण्णव ला लिंगराज वल्याळ हे त्या ठिकाणी निवडून आलेले होते. प्रतापसिंह मोहिते पाटील यांनी दोन हजार तीन मध्ये या ठिकाणी निवडणूक जिंकली होती. सुभाष देशमुख दोन हजार चार ला तर शरद बनसोडे दोन हजार चौदा ला या ठिकाणाहून निवडून आले होते. आणि डॉक्टर जयदीश्वर शिवाचार्य महास्वामीजी दोन हजार एकोणीस मध्ये असे भाजपचे पाच खासदार या ठिकाणाहून निवडून आलेले होते. विशेषतः दोन हजार चौदा सालच्या मोदी लाटेनंतर भाजपने मागे वळून पाहिलेले नव्हते. विधानसभा निवडणुकीतही भाजपची ताकद वाढलेली होती. त्यास पूरक म्हणून दोन हजार सतरा सालच्या सोलापूर महापालिका, जिल्हा परिषदेसह इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून भाजपने चढती कमान ठेवली होती. यात जिल्ह्याच्या राजकारणात प्रभाव असलेल्या अकलूजच्या मोहिते पाटील कुटुंबियाची साथ भाजपला मिळालेली होती. मात्र ही वाढलेली ताकद भाजपने टिकून ठेवणं अपेक्षित होतं, मात्र त्यांचं त्याच्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघाची स्थिती पाहता सोलापूर शहर, उत्तर, अक्कलकोट, दक्षिण सोलापूर आणि पंढरपूर मंगळवेढा या चारही विधानसभेच्या जागा भाजपच्या ताब्यात आहेत. तर मोहोळची विधानसभेची जागा महायुती अंतर्गत राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वर्चस्वाखाली आहे. सोलापूर शहर मध्य ही एकमात्र विधानसभेची जागा काँग्रेसच्या praniti shinde यांच्या ताब्यात आहे. संपूर्ण मतदारसंघात काँग्रेसची जनतेशी तुटलेली नाळ पाहता सोलापूरची लोकसभेची जागा भाजपकडून सहजपणे राखली जाईल अशी सार्वत्रिक अटकळ बांधली जात होती. यातच भर म्हणून लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर स्वतः praniti shinde भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याच्या बातम्यांना ऊत आला होता. अनेक ठिकाणी याच्या चर्चा होत होत्या. तथापि पुढे स्वतः praniti shinde सोलापूर लोकसभेच्या मैदानात उतरल्या. एव्हाना भाजपच्या विरोधात राजकीय चित्र तयार कसे निर्माण झाले हे कळले सुद्धा नाही त्यांना.
दोन हजार एकोणीस सालच्या सोलापूर लोकसभा लढतीत वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांच्यामुळे भाजप यावेळी मात्र त्याची पुनरावृत्ती टळलेली आहे. मग चला तर पाहूया यामागे नेमके आठ मुद्दे कोणते की ज्याच्यामुळे भाजप या ठिकाणी पराभूत झालं. तर मंडळी, मुद्दा क्रमांक एक, ram Satpute हा उपरा उमेदवार सोलापूरकरांना आवडलेला नाही, म्हणून सोलापूरच्या कन्या praniti shinde यांना सोलापूरकरांनी निवडलं आणि त्यांना पसंती दिली. मुद्दा क्रमांक दोन, मराठा आरक्षण. जरांगे पाटलांचं भव्य आरक्षण आंदोलन आणि बीजेपीने समाजाचा केलेला विश्वासघात याच्या रोषास कारण ठरलेला आहे. म्हणून मराठा समाज बीजेपीवर नाराज झालेला आहे, त्यामुळे बीजेपीची हार सोलापूरमध्ये झाली. तर मुद्दा क्रमांक तीन, विमान सेवेसाठी सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याची चिमणी पाडल्यामुळं लिंगायत समाज त्या ठिकाणी नाराज झालेला आहे. याचा परिणाम लिंगायत समाजाने बीजेपीकडे पाठ फिरवलेली आहे. मुद्दा क्रमांक चार, कांदा निर्यात. कांदा निर्यातीला रोख लागल्यामुळे शेतकऱ्यांची प्रचंड नाराजी होती आणि शेतकरी वर्गाने त्यामुळे बीजेपीकडे पाठ फिरवली होती. याचा परिणाम बीजेपीला पराभवात भोगावा लागला. मुद्दा क्रमांक पाच, भाजपने दिलेला चारशे पारचा नारा जनतेच्या पचनी पडला नाही. तर मुद्दा क्रमांक सहा, संविधान बदलण्याची भीती आंबेडकरी समाजात वाढल्यामुळे भाजपला रोषास सामोरे जावे लागले. त्याच्यामुळे आंबेडकरी समाजाने मतपेटीत आपली नाराजी व्यक्त केली. आता पाहू मुद्दा क्रमांक सात, प्रचारादरम्यान भाजपचे उमेदवार ram Satpute यांचा व्यवहार, वागणे, बोलणे याच्यावर कार्यकर्ते नाराज होते. भाजपच्या विरोधात वातावरण त्या ठिकाणी निर्माण झालं. याच्यामुळे याचा फटका ram Satpute यांना बसला. आता पाहू मुद्दा क्रमांक आठ, भाजपला सोलापूरकरांनी सलग दहा वर्ष दोन खासदार निवडून दिलेले होते, पण विकासाच्या कामाबाबत त्यांची निष्क्रियता पाहून यावेळी मात्र सोलापूरकरांनी त्यांचा निर्णय बदलला. तर मंडळी, हे होते आठ मुद्दे ज्याचा परिणाम बीजेपीला भोगावा लागला आणि त्या ठिकाणी त्यांची हार झाली. याचा फायदा काँग्रेसला निश्चित झालेला आहे. तुम्हाला काय वाटतं की अजून कोणते मुद्दे कारणीभूत ठरले ते आम्हाला कमेंट करून कळवा आणि अशाच आपल्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.